कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
येत्या पंधरा तारखेला शिवसेना उपनेते अमोल कीर्तिकर व दापोली विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटील यांचे खेड मतदारसंघात पंचायत गणनुसार पक्षवाढीसाठी लोकांच्या भेटीगाठी होणार आहेत. तसेच पक्षवाढीसाठी पक्षाचे वरिष्ठ यांनी जिल्हा उपप्रमुख विजयराव जाधव व खेड तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे यांच्यावरती जबाबदारी दिली आहे. या दरम्यान पंचायत समिती गणातील सभा पार पडतील.
शिवसेनेच्या पडझडीनंतर दत्ता भिलारे यांनी अतिशय शिवसेना पक्षाचं काम जोखमीने हातात घेतलेलं आहे. बऱ्यापैकी त्यांची धावपळ सुरू आहे, कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी सुरू आहेत आणि उपजिल्हा प्रमुख म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी त्यांच्यासोबत आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यामध्ये शिवसेना कमकुवत होणार नाही अशा पद्धतीचं काम तालुका प्रमुख, मी उपजिल्हा प्रमुख, आमच्या सर्व पदाधिकारींची जी फळी आहे ते काम आम्ही जोमाने करणार आहोत. आणि वरिष्ठ नेत्यांचा देखील आम्हाला या कामी आशीर्वाद आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसैनिकांनी खचून न जाता शिवसेनेच्या या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कामकाजामध्ये झोकून देऊन पुन्हा शिवसेनेला उभारी आणण्याकरता आम्ही सर्व शिवसैनिक कार्यकर्ते पदाधिकारी जोमानं कामाला लागलेले आहोत. येत्या पंधरा तारखेला शिवसेनेचा पंचायत समिती गणनी आहे, दौरे सुरू होणार आहेत. त्या दौऱ्याकरता दापोली विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख सचिन भाऊ पाटील आणि शिवसेनेचे उपनेते अमोलजी कीर्तिकर यांचा दौरा होणार आहे. आणि तो दौरा यशस्वी करण्याकरता आमचे तालुका प्रमुख दत्ताशेठ भिलारे आणि उपजिल्हा प्रमुख म्हणून मी स्वतः आणि आमचे सर्व पदाधिकारी जोमाने कामाला लागलेले आहेत.